पडत नेतात.
इथे थंय खंय टाकता
नाही बरोबर.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार मित्रांनो, मी gufran pawaskar आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सो गायस, आजच्या हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे बाटलीने मासे पकडायची पद्धत. सोपी आणि साधी पद्धत आहे बाटलीने मासे पकडायचे आणि मासे कसे पकडतात बाटलीने ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला तर नक्कीच एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कसे मासे पकडतात बाटलीने. तर चला आता मासे पकडूया.
सो गायस, हे आहेत आमच्या वाडीतील गरवारे. बघा कसे मासे पकडतात.
Tell me pretty lies, look me in the face. Tell me that you love me, even if it's fake.